नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नागरगोजे युवराज, welcome seeds प्रतिनिधी. आज आपण आलेले आहेत फुलगोबी पिकाच्या प्लॉटवर. तर आज आपल्यासोबत आहेत आपले कुंभेफळचे नर्सरीधारक. तर आपण त्यांच्या त्यांच्याकडून जाणून घेऊया, आज प्लॉट बघायला आले आहेत ते. तर कसा वाटला प्लॉट त्याबद्दल त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार, आपल्या नर्सरीचं नाव,
नमस्कार नमस्कार. अ, Sri Ganesh Nursery कुंभेफळ,
अं, आपला मोबाईल नंबर.
नव्याण्णव साठ एक्कावन्न छत्तीस बासष्ट.
आपण अं, जे आज फुलगोबीचा जो वाण बघायला आपण या ठिकाणी आलेलो आहे तो कोणता वाण आहे?
हे ही व्हरायटी आहे उत्पत्ती welcome.
welcome सीड्सचा उत्पत्ती चारशे त्र्याहत्तर हा वाण आपण या ठिकाणी आज पाहत आहोत.
हां,
तर कसा वाटला तुम्हाला प्लॉट या ठिकाणी?
प्लॉट साठ दिवसात चालू झालेला आहे.
साठ दिवसात आपल्याला या ठिकाणी प्लॉट चालू झाला आहे.
हां, चालू झालं.
प्रत्येक या ठिकाणी गड्ड्याचं वजन तुम्हाला किती भेटलं?
एक एक किलो एक किलोच्या आसपास वजन आहे सगळ्याचं.
एक किलोच्या आसपास तुम्हाला या ठिकाणी गड्ड्याचंही वजन आपल्याला या ठिकाणी भेटलेलं आहे.
हम्म.
तरी तुम्ही welcome सीडचा च्या कोणत्या कोणत्या व्हरायटी टाकतात या आपल्या नर्सरीमध्ये?
नऊशे छत्तीस आहे, तीनशे तीन आहे, सगळ्या वेलकमच्या पूर्ण व्हरायटी आपण.
हां हां आणखीन Welcome seeds कंपनीच्या फुलगोबीमधील आणि बाकी सगळ्या व्हरायटी आपल्या नर्सरीमध्ये आपल्याला या ठिकाणी आहेत. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता welcome seeds उत्पत्ती चारशे त्र्याहत्तर बद्दल?
उत्पत्तीबद्दल सांगायचं म्हणजे एकदम पांढरा शुभ्र गड्डा आहे आणि पानाच्या आतमध्ये असल्यामुळं त्याची क्वालिटी एक नंबर आहे.
हां
मार्केटला सगळ्यात टॉपला जाते ही, कारण व्यापाऱ्याची शेतकरी आपलं डिमांड भरपूर आहे ह्यांना, त्याच्यामुळं गिरा म्हणजे बाजार बी चांगले भेटते आणि क्वालिटी चांगली, काय अडचण नाही.
हां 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 तर आणि तुमच्याकडे येणारे शेतकरी समाधानी आहेत का आपल्या वेल उत्पत्ती चारशे त्र्याहत्तर बद्दल?
हो हो, समाधानी आहे, पूर्ण पूर्ण समाधान आहे. आता नऊशे छत्तीस चालू आहे, आता बियाणं टाकायला चालू आहे, त्यांचं सुद्धा भेटून जाईल, काय अडचण नाही.
आता नऊ छत्तीस चालू आहे आपल्याकडे. ठीक आहे दादा, धन्यवाद.